नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रामडोह आळीतील आराध्य दैवतेच्या कृपेने निवडणूक प्रचाराचा शुभारंभ. रामडोह आळी येथील श्रीनाथ म्हस्कोबा मंदिरात पारंपरिक विधीपूर्वक पहिला नारळ फोडत निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. वाई नगरपालिका प्रभाग क्रमांक 3चे अधिकृत उमेदवार शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे गटाचे माजी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते सतीश विनायक वैराट आणि शबाना गफूर मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांनी प्रचंड उत्साहात प्रचाराचा शुभारंभ केला. सर्वसामान्य कुटुंबातून येणारे वैराट यांनी गेल्या काही काळात केलेल्या विकास कामांमुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्मिती झाली आहे. स्थानिक हितांच्या पूर्ततेसाठी सातत्यानं काम करणाऱ्या त्यांच्या नेतृत्वाबद्दल नागरिक समाधान व्यक्त करत असून त्यांच्या विकास कामांच्या जोरदार यंदाच्या निवडणुकीत भूतो न भविष्यतो असा विक्रमी निकाल लागू शकतो अशी जोरदार चर्चा परिसरात रंगत आणत आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रदीप नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.